Sindhu Te Krishna भाग 5, शाळा व शालान्त.
आमच्या घरात भावंडांपैकी कोणी सातवीच्या पुढं शिकलं नाही. मुलींना फार शिकवण्याची पद्धत नव्हती आणि मुलांनी व्यापारधंदा करायचा हे गृहीतच होतं. त्यासाठी शाळेतलं शिक्षण कशाला? ही परिस्थिती ठाऊक असल्यामुळं मी वडिलांकडं मला शिकायचं आहे असं सारखं सांगून ठेवत असे. मी मेडिकलला जाणार हेही घोषित केलं होतं आणि त्याला कोणाची फारशी हरकतही नव्हती. वडिलांचं प्रोत्साहन होतं. शिकारपूरला मेडिकल कॉलेज होतं. माझ्या चुलत बहिणीचे यजमान डॉक्टर होते आणि त्यांची बहीणसुद्धा शिकून डॉक्टर झाली होती. मी त्यांच्या घरी जाऊन या कोर्सबद्दल विचारून घेत असे. थोडक्यात म्हणजे घरात व्यापारधंद्याचं वातावरण असलं तरी मला पुढं शिकून डॉक्टर व्हायचं होतं, याचंही सर्वांना अप्रूप असे. तशी माझ्यासह सर्वांची मानसिक तयारी होती. माझं शालेय शिक्षण एक एक वर्षानं पुढं चाललं होतं आणि मी आता मॅट्रिकच्या वर्गात होतो. ही महत्त्वाची परीक्षा मी उत्तीर्ण होणार याबद्दल मलाही फारशी शंका नव्हती. माझा अभ्यास चांगला होता. ऑगस्ट महिन्यात परीक्षा होती आणि तोपर्यंत त्या परीक्षेवर मी लक्ष केंद्रित केलं होतं. तरीसुद्धा मी दररोज वृत्तपत्र वाचत असे. माझ्या शाळेतल्या दिवसातही मला ती सवय होती. शिवाय रोजचे व्यवहार घरात गावात सुरू असले तरी सर्वत्र फैलावलेली अस्वस्थता आणि परिस्थिती ढवळून काढणारं वातावरण यांची चर्चा होतच असे. 1947च्या जानेवारीपर्यंत गांधीजी आणि काँग्रेसची नेतेमंडळी भारताची फाळणी करू द्यायला तयार नव्हती. इतकंच नव्हे तर माझ्या प्रेतावरून पाकिस्तानची रेघ ओढली जाईल अशी आश्वासक विधानं वाचून ऐकून सर्वांना निर्धास्तपण यायचं. तरीसुद्धा शंकेची पाल मनात नेहमी चुकचुकत असे. पुढच्या 3-4 महिन्यात काय उलथापालथ झाली हा राजकीय इतिहास इथं सांगण्याचं कारण नाही, पण देशाची फाळणी होणार ही गोष्ट आम्हा सामान्य जनाला एप्रिल मेपर्यंत पक्की कळून चुकली. अर्थात अखंड हिंदुस्थानचे दोन तुकडे होणं ही एक राजकीय घटना आहे आणि नाईलाजानं ती स्वीकारावी लागणार इतकाच मर्यादित अर्थ आमच्या आयुष्यक्रमाशी संबंधित होता. पश्चिम पंजाब, सिंध, बलुचिस्तान हे भूप्रदेश नव्या पाकिस्तानात समाविष्ट होणार असल्यामुळं आमचं शहर आणि यापुढचं सगळं जीवन पाकिस्तानमध्ये व्यतीत होईल हेही उघड होऊ लागलं. या राजकीय घडामोडी आपापल्या सामान्य आयुष्यावर थेट येऊन आदळतील याची कोणा नागरिकानं कल्पना केलेली नव्हती.
कदाचित आम्हाला नजीक येऊन ठेपलेल्या भविष्याचं आकलन झालेलं नव्हतं असं म्हणू. 1947च्या काही काळ अगोदर हिंदू मुस्लिम या दोन्हीत फार सख्य होतं अशातला भाग नाही, पण एवढ्या पराकोटीचं शत्रुत्वही नव्हतं. त्यांचं परस्पर विश्व वेगळं होतं, आपापली स्वतंत्र जीवन पद्धती होती, आर्थिक हितसंबंध वेगळे होते. म्हणजे व्यवहारात वेगळे पण होतं हे जरी खरं तरी शत्रुत्व नव्हतं आणि वेगळं प्रेमही नव्हतं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखा गावोगावी भरायच्या. त्या काळात प्रत्येक शाखेवर 50, 60, 70 अशी तरुणांची उपस्थिती असे. आम्ही शाळेत असताना शाखेत कधीतरी जायचो. एक गोष्ट खरी आहे की यामुळे हिंदू लोक वेगळे ताठ मानेनं वावरू लागले होते. त्यांना सामाजिक भान येत होतं. ब्रिटिश राजवटीमुळं नोकरी व्यवसायात गुंतून पडल्यामुळं आपण बरे आपलं घर बरं अशी एक सामाजिक कंजूशी आलेली होती. त्या लोकांना जागं करून संघटित करण्यामुळं त्यांचं सामर्थ्य त्यांच्या लक्षात येत होतं. अलीकडच्या राजकारणामुळं मुस्लिमांकडून हेतुतः कुरापती काढण्याचं प्रमाण खूप वाढलं होतं. पण अशावेळी हिंदू लोक आक्रमक होऊन सामाजिक धुलाई करत. काही सीमावर्ती भागात कधी एखाद्या शहरामध्ये दंगल उसळली तर भोसकाभोसकीचे प्रकार घडत. त्यामध्ये हिंदू लोक मागं नसत. मात्र ही राजकीय दंगल आहे हे उघड दिसून येई. त्याचं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष लोण गल्लीत पोचलं होतं. हिंदू लोकांनी विनाकारण मस्तवालपणा केला नाही, पण मुकाट्यानं मार खाणार नाही एवढी शक्ती आल्याची जाणीव अशा दंगलीतून सर्वांना होऊ लागली होती. एव्हाना पंजाबच्या पुष्कळ शहरातून दंगली सुरू झाल्याच्या बातम्या आमच्यापर्यंत पोचल्या होत्या. लाहोर, सियालकोट, मुलतान या शहरात हे रोजचंच सुरू होतं. आमची परीक्षा जवळ येऊन ठेपली होती. अभ्यासात डोकं खुपसावं लागत होतं आणि दुसरीकडं परीक्षेचं काय होणार, आपल्या पुढच्या शिक्षणाचं कसं होणार, अशा प्रश्नांचं काहूर उठायचं. या वातावरणातल्या सगळ्या चर्चा, काळजी आणि भीती आणि पुढचे आडाखे यांचा संबंध आमचं शैक्षणिक वर्ष फुकट जाण्याशी होता हे इथं सांगितलं पाहिजे. दंगली पसरत गेल्या तर परीक्षेला जाता येईल का, वाहतूक बंद पडेल का, असे हे प्रश्न होते. घरच्या आणि गावातल्या वडीलधाऱ्यांना त्यांच्या त्यांच्या व्यवसाय धंद्याची काळजी होती. आम्हाला हिंदू मुस्लिम प्रश्न, देशाची फाळणी, इंग्रजांची कूटनीती वगैरे वगैरे उच्चस्तरीय प्रश्नांचं गांभीर्य कळलेलं नसावं.
1947चा ऑगस्ट उजाडला आणि 15 तारखेपासून पाकिस्तानची निर्मिती होणार हे जाहीर झालं होतं. आमच्या परीक्षा भावलपूर इथं व्हायच्या. त्या परीक्षा केंद्रावर जाण्याची आम्हा विद्यार्थ्यांची एकीकडे तयारी चालू होती आणि दुसरीकडं त्या 15 दिवसात दंगलीचा वणवा वेगानं पसरत चालला होता. 21 ऑगस्टला आमच्या मॅट्रिक परीक्षेचा पहिला पेपर होता. 15 ऑगस्ट 1947 हा दिवस आमच्या गावात नेहमीसारखा उगवला आणि मावळला. तो आमच्या दृष्टीनं स्वातंत्र्यदिन नव्हताच, तो तर दुःखाचा, विदारक वास्तवाचा काळोखी दिवस होता. परीक्षेच्या तयारीमुळं आमची शाळा थांबलीच होती, पण गावातही काही सभा समारंभ नव्हता. काहीतरी वेगळं घडू शकेल असं एक तणावाचं वातावरण होतं. त्याच प्रकारच्या तणावात व्यवहार चालू होते. आजपासून आपण हिंदुस्थानपासून वेगळे राहणार आहोत एवढी सल मात्र होती. 15 ऑगस्ट नंतरच्या आठवड्यात आमच्या शिक्षकांचं मनोधैर्य खचलं आणि मुलांना परीक्षेसाठी भावलपूरला न्यायला नको असं ते म्हणू लागले. कुठं काय होईल याचा भरोसा नाही, मुलांना त्रास नको, उगीच धोका पत्करू नये असं त्यांचं मत पडलं. या उलट मुलांचं वर्ष फुकट वाया जाऊ नये ही पालकांना काळजी, थोडी दक्षता घ्यावी लागेल ती दक्षता घेऊया अशी ही चर्चा चालायची. पालक एकदा शाळेत हेलपाटा घेत तर पुन्हा एकमेकांच्या घरी, अशी त्यांची घालमेल चालू होती. व्यापार व्यवसायामुळं माझ्या वडिलांचे भावलपूरमध्ये अनेकांशी संबंध होते. त्यापैकी काही जणांशी ते टेलिफोनवर बोलले. तिथली परिस्थिती त्यांनी विचारून घेतली, नीट चौकशी केली. परीक्षेसाठी मुलं तिकडे येण्यात काही अडचण तर येणार नाही ना हे विचारून घेतलं. भावलपूरच्या या परिचित मित्रमंडळींनी त्यांना माहिती दिली आणि यायला हरकत नाही असा हिरवा कंदीलही दाखवला. त्यावरून वडिलांनी आमच्या शिक्षकांना पटवून दिलं आणि मुलांना घेऊन परीक्षेला निर्धास्तपणे जायला सांगितलं. काही अडचण आली तर भावलपुरातले हे मित्र सर्वतोपरी मदत करतील असा दिलासाही दिला. त्याशिवाय आमच्यासोबत खुद्द माझे वडील भावलपूरला यायला तयार होते. एवढं झाल्यावर सर्व मुलांच्या पालकांची, शिक्षकांची पुन्हा पुन्हा खलबतं होऊन निघायचं असं एकदाचं ठरलं. आम्ही सर्व परीक्षार्थी मुलं, आमचे शिक्षक, पिताजी आणि त्यांचे मित्र असा समुदाय मिळून आम्ही भावलपूरला चाललो.
परीक्षा 21 ऑगस्टला होती, म्हणून 20 तारखेच्या सकाळी आम्ही तिथं पोहोचलो. भावलपूरच्या एका व्यापारी मित्रानं वडिलांच्या सांगण्यानुसार आम्हा सर्वांची राहण्याची सोय एका मोठ्याशा दालनात केली होती. मॅट्रिक परीक्षेचा उद्या पहिला पेपर होता आणि आम्ही एकमेकात एकीकडं अभ्यासाबद्दल बोलत होतो, तर दुसरीकडं आमच्यासोबतची मोठी माणसं कुठं काही गडबड चालू आहे का याचा अंदाज घेत होती. दुसऱ्या दिवशी आम्ही अशाच वातावरणात परीक्षेला गेलो. आमच्यासारखीच पुष्कळ मुलं तशा संशयित वातावरणात एक प्रकारच्या दबावाखाली असल्याचं जाणवत होतं. आमच्याबरोबर जी मुस्लिम मुलं परीक्षेला आली होती तीसुद्धा धास्तावलेलीच होती. पेपर देण्यासाठी आम्ही दाखल झालो. 21, 22 आणि 23 ऑगस्ट असे 3 दिवस सलगपणे 3 पेपर होते. ते पार पडले. त्यानंतर मध्ये 3 दिवसांची सुटी होती. या वेळेपर्यंत 3-4 दिवसातच दंगलीच्या ज्वाळा भावलपूर शहरापर्यंत येऊन पोचल्या होत्या. जवळपासच्या गावातून हा गदारोळ आमच्या कानी येत होता. पेपर नव्हते. त्या 3 दिवसांच्या सुटीमुळं आम्हाला ही आग जवळ येऊन ठेपल्याचं जाणवत होतं. माझे वडील, शिक्षक आणि भावलपुरातले त्यांचे स्नेही सतत एकमेकांशी भेटून चर्चा करत होते. काय करावं, काय करावं आणि काय करावं. या दंगलीचे जे तपशील कानी येत होते ते विचित्र होते. रेल्वे गाड्यातून प्रवास करणाऱ्या हिंदू लोकांना ठार करून त्यांची प्रेतं बाहेर फेकून देण्यात येत आहेत हे ऐकल्यावर आमचं काळीज गोठून जायचं. त्या 2-3 रात्री आम्हाला कोणाला झोप लागणं शक्यच नव्हतं. सुटीच्या 3 दिवसानंतर भावलपूरमधल्या त्या परिचित स्नेह्याने आम्हाला सल्ला दिला की आता मात्र तुम्ही इथं थांबू नका, केव्हा काय होईल हे सांगता येत नाही. परीक्षेच्या उरलेल्या पेपरांची आता ऐसी की तैसी. सर्व मुलांनी आपलं गाव गाठावं हे बरं, हा सल्ला ज्या गंभीरपणे त्याने दिला आणि सर्वांनी काळजीमुक्त अंतःकरणाने तो ऐकला, त्यामध्ये परीक्षा हा विषय आपोआपच मागं पडला आणि आपल्या घरी सुखरूप कसं पोचावं याला प्राधान्य आलं. 27 ऑगस्टला आम्ही भावलपूर सोडलं. शिकारपूरला फोन लावून माझ्या वडिलांनी घरी निरोप दिला. तिथली चौकशी केली आणि परीक्षा सोडून देऊन आम्ही परत निघालो आहोत हेही कळवून टाकलं. सगळ्याच मुलांचे पालक वाट पाहत असणार.
Sindhu Te Krushna भाग 5, शाळा व शालान्त. लेखक टी. बी. लुल्ला. संकलन आणि शब्दांकन वसंत आपटे. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. Sindhu Te Krishna.